नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच मित्रांचे फोन येत आहेत आणि मेसेज सुद्धा येत आहेत की बा गाडीचं काय झालं, कवा यायची गाडी. तर गाडी विषय काय झाला की लोनचं ती मला काही गॅरंटर भेटलं नाही, जे भेटले ते त्यांना जमत नव्हते, त्याच्यामुळे मग म्हटलं लोन नकोच, कॅशच करून टाकू सगळी गाडी, त्याच्यामुळे कॅशच केली. त्याच्यामुळे थोडा वेळ लागला आणि त्यांना पैसे जवळजवळ 5-6 दिवस झालं सगळे दिलेले, मी सगळे कॅशमध्ये दिले. आणि त्यांचं म्हणणं होतं की बुवा 4 दिवसात गाडी भेटन, पण 4 दिवसाचे आता डायरेक्ट 8 दिवस झाले, तर अजून बी म्हणजे गुरुवारपर्यंत भेटन असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता मला बी विश्वास ठेवता येईना त्यांच्यावर, का तर काय झालं की सुरुवातीला म्हणले 4 दिवसात देतो, परत म्हणले नाही नाही अजून 2 दिवस लागते, परत म्हणले सोमवारी देऊ, परत म्हणले गुरुवारी देऊ. आता काय कळा नाही मला, म्हणजे विषय काय होतोय की बुवा ते आरटीओचं सर्व्हर डाऊन आहे असं मला त्या शोरूमवाल्यांनी सांगितलंय की बुवा ते सर्व्हर डाऊन असल्यामुळे 3 दिवस झाला सर्व्हर डाऊन आहे आणि सोमवारी पण डाऊनच राहील किंवा चालू होण्याची शक्यता आहे. जर चालू झाला तर 2 दिवसात तुमचा टॅक्स इन्शुरन्स निघाला आहे, पण टॅक्स फाडल्याशिवाय नंबर येत नाही गाडीचा, नंबर आल्याशिवाय गाडीची डिलिव्हरी देता येत नाही असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे लेट होतंय, नाही तर गाडी ते गुरुवारीच देऊ म्हणले होते, पण आता मागच्या गुरुवारहून पुढच्या गुरुवारी झाले. कॅशमध्ये सगळी गाडी केलेली आहे. आणि आता कसं आहे सगळं झालं, थोड्यासाठी उगाच भांडायचं ते पण बरोबर वाटत नाही. आता असं त्या टेक्निकल गोष्टी आपल्याला काय कळत नाही. आरटीओचं सर्व्हर डाऊन आहे म्हणल्यावर डाऊन असेल बुवा, आता काय <laughs> काय सांगता. त्याच्यामुळं मी 4-5 दिवस झाला पुण्यात येऊन थांबलेलो किंवा आता डिलिव्हरी भेटन मग भेटन, पण काय डिलिव्हरी भेटायच्या मार्गावर नाही. त्याच्यामुळे आता परत जातो गावाकडं. मोकार दिवस इथं वायाला चाललेत, म्हणजे काय दिवसभर नुसता झोपूनच एका, तसं काय काम नव्हतं मला 3-4 दिवस. मित्रांकडे तसं म्हणा फिरून पण आलो, पण आता कसं आहे की उगाच पैसे वायाला घालण्यात काय अर्थ नाही. त्याच्यामुळे गावाकडे जातो आज मस्तपैकी काय ना काय गावाकडं, जसं गावाकडं काय काम नाही, पण पुण्यात खर्च लय होतो जेवायचा, त्याचा निदान खर्च तरी वाचन, तेवढं झालं तरी चांगली गोष्ट आहे. ना आता डिलिव्हरी भेटन तशी या वेळेस. आता मी त्यांना जरा कडक आवाजात बोलणार आहे की फोन लावल्यावर की बा तुम्हाला द्यायची का नाही, नाही तर गाडीच कॅन्सल करा. इतका लेट होत नसते, पण आता जर समजा त्यांची चुकी नसेल, खरंच जर आरटीओचा सर्व्हर डाऊन असेल, जे की असू शकतो, आरटीओवर मला एवढा भरोसा आहे की त्यांचा सर्व्हर डाऊन राहील, त्याच्यामुळं शोरूमवाल्याला पण जास्त बोलून उपयोग नाही. का तर आमच्या दाजीने त्यांच्याकडून 4-5 गाड्या अगोदर घेतलेल्या आहेत त्यांच्या मित्रांनी वगैरे, त्यांना कुठंच काय प्रॉब्लेम आला नाही. आणि आता कसं आहे की बुवा आमच्याच गाडीला आमचं नशीबच एवढं खराब आहे की ते साहजिक आहे प्रॉब्लेम येणं. त्याच्यामुळं आता जातो गावाकडं, मस्तपैकी गावाकडे गेल्यावर काहीतरी यंत्रणा तरी हलन, काय हलायची नाही तशी, गावाकडे जाऊन आरामच करायचा आहे. पण गावाकडं आता राहतो म्हणजे कसं आहे की नवीन गाडी आल्यावर नॉनस्टॉपमध्ये काम करायचं, 7-8 दिवस तर झोपायचंच नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो की बा इतकं बोर झालंय मला की बा जोपर्यंत गाडी होती ना माझ्याकडे तोपर्यंत असं वाटायचं कवा आराम करायला भेटन, 5 मिनिटात मी झोपायचो. आता 12-12 वाजले रातच्या तरी बी झोपच येत नाही, का तर काही कामच नाही, दिवसभर बी झोपून आणि रातचा बी झोपून म्हणल्यावर झोप तरी कशी येईल, इतकं बोर झालंय. त्याच्यामुळे म्हणजे इतकी काम करायची इच्छा आहे मला. म्हणजे आता कसं आहे की बा जाऊ दे, नवीन गाडी आल्यावर नवीन जोश आणि परत सुरुवात करायची. आता म्हणजे कसं आहे, रिफ्रेश झालो मी पूर्ण, आराम करायची इच्छा पूर्ण संपली. आता आता गाडी चालवायची इच्छा आहे. आणि अजून एक गोष्ट की जे पुण्यामध्ये ओनली मीटर मोहीम चालू आहे किंवा इतर काही गोष्टी चालू आहेत त्याविषयी पण मला बरेच मेसेज आले की हे चुकीचं आहे, बरोबर आहे, याच्याविषयी काही व्हिडिओ बनव. तर मला नाही वाटत त्यामध्ये काय चुकीचं आहे. खरं म्हणजे ही गोष्ट काही आपल्याला करायची गरजच नव्हती. जर RTOनीच ऑफिशियली ही गोष्ट चालू केली असती तर म्हणजे त्यांच्या सगळ्या हातात असतं, पण ते करीत नाही. तर का करीत नाही ते आता का काय माहिती, त्यांचं उरफाटं डोकं का चालतं. पण ही गोष्ट चुकीचं नाही, हे एवढं खरं आहे का तर RTOने दिलेलेच नियम आहेत. आणि केशव सरांच्या फेसबुक पेजला तो व्हिडिओसुद्धा आहे की कोणता तरी अधिकारी आहेत त्यांनीच सांगितले की बा जर तुम्ही कस्टमरला सांगून जर तुम्ही हा रेट घेत असाल तर त्यामध्ये काही चुकीचं नाही. त्याच्यामुळं हे चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, पण कसं आहे की ऑफिशियल गोष्ट नाही ती. म्हणजे काय, जर आपल्या एखाद्या कस्टमरने जर बिल मागितलं किंवा काय हा आपला जे गव्हर्नमेंटला जे GST TDS जे कटतो ना ते आपला ओला उबेरला जेवढं भाडं दाखवतं का त्यातूनच कटतो. आपला त्या मीटरप्रमाणे भाडं घेतो त्यातून नाही कटत. म्हणजे ऑफिशियल कोणते की बुवा जी ओला उबेरचं भाडं दिसते का ती ऑफिशियल म्हणावं लागेल का. तर हे आपल्या पदर आपण घेतो मस्त ते नियमात बसतंय, पण ते कंपन्या लागू करीत नाहीत ना, असं होतंय. आता काय म्हणतोय माझी मलाच कळा ना, म्हणजे चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही का तर RTOनेच ते नियम दिलेले आहेत. आणि त्या सरांनी सुद्धा सांगितले ज्या ज्या व्हिडिओमध्ये की बुवा तुम्ही जर कस्टमरला जर पटवून देऊन ते भाडं घेत असाल तर त्यामध्ये काही चुकीचं नाही. पण उगाच कंपन्या काहीतरी आव्हानाचं म्हणून ड्रायव्हर लोकांना धमकी देत आहेत की तुम्ही गरजेपेक्षा जास्त भाडं घेताय, उबरच्या मार्गदर्शन तत्वाचं उल्लंघन करताय. काही आतापर्यंत कुणावर काहीच कसलीच कारवाई झाली नाही. उबर इतकी खतरनाक कंपनी आहे, त्याच्या जर नियमाच्या विरुद्ध काम केलं ना तुम्ही 2-4 ट्रिपा कॅन्सल करून घेऊन जा, मग तुम्हाला कळेल कसं काय उबर कंपनी. पण उबरनी आता जवळजवळ महिना होत आला आहे, मीटरची मोहीम चालू आहे, आतापर्यंत एका बी ड्रायव्हरचा ID बंद वगैरे झाला नाही. फक्त धमक्या देते उबर, असं करू नका, असं करू नका, ती धमक्या द्यायची उबरची खानदानी परंपरा आहे. पण सांगायची तात्पर्य हे की चुकीचं जर असतं तर 100% ह्याच्यावर कुठंतरी आतापर्यंत कारवाई झाली असते का. तर रिक्षाचं जवळजवळ महिना झाला, टॅक्सीचं जवळजवळ महिना झाला वाटतं ही मीटरची मोहीम चालू आहे. आतापर्यंत फक्त RTO अधिकारी म्हणतात असं करू नका, तुमच्यावर कडक कारवाई केली जाईल. आतापर्यंत कुणावरच काही कारवाई केली नाही. आणि कारवाई करायला त्यांच्याकडे काय मुद्दाच नाही का तर त्यांनीच दिलेले ते रेट येतं आणि त्याच्यावरच कारवाई करायची म्हणजे ती आपल्याच पायावर आपणच हातोडा आणल्यासारखं आहे. म्हणजे ह्यामध्ये चुकीचं काही नाही, पण ते कसं आहे की बा सरकारची इच्छा नाही, कंपन्यांची इच्छा नाही रेट वाढावा म्हणून. आणि विषय काय की आपल्यासारखे ड्रायव्हर आपल्यासारख्यांना लई कळत नाही, मोठ्या लोकांनी सांगितलं की तेच आपल्याला खरं वाटतं. पण आता तुम्हाला माहीत असेल की बुवा हे मीटरची मोहीम निघायच्या अगोदर की बा एप्रिल मार्चमध्ये एकदम 8 रुपये 9 रुपये सुद्धा कंपनी द्यायला लागली होती. पण मीटरची मोहीम निघाल्याच्या पुढं लोक ऐकण्याच कशीच म्हणले हो, आता त्या मानाने बरा रेट आहे की 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये सुद्धा रेट भेटते. आता मी महिना झाला गाडी चालवत नाही, पण मित्रांच्या सांगण्यावरून आता बरा रेट भेटतोय. का तर ही मीटरची मोहीम चालू झाल्यापासूनच चांगला रेट भेटतोय असं मला अंदाज आहे की बुवा अगोदर जर कुणीच आवाज उठवत नव्हतं, काहीच नव्हतं, सगळं शांत वातावरण होतं, पण लोक शांत बसत नाही हे त्यांच्या पण लक्षात आलं आणि आरटीओ वाल्यांच्या लक्षात आलं की त्याच्यामुळेच आतापर्यंत कुणावर कारवाई झाली नाही असं माझा अंदाज आहे की बा त्यांनीच नियम हे दिले तर आरटीओनी, कंपनीने आरटीओचे नियम हे लागू करायला पाहिजेत कंपन्यांनी, पण ते करीत नाहीत. त्याचे कोर्टात काहीतरी चालू आहे वाटतं केस वगैरे, ती काय आहे ती मला पण माहीत नाही, पण हे चुकीचं नाही असं वाटतं मला. मोहीम जरी चालू केली तरी बी ह्या मोहिमेचा मला वाटत नाही की पाहिजे तितका फायदा होईल. का तर अजून बी आपल्यात बरेच असे लोक आहेत की ज्यांना काहीच फरक पडत नाही, तुम्ही काही बी करा. का तर ह्या मोहिमेला प्रत्यक्षात आणण्यासाठी फार कष्ट घ्यावं लागणार आहेत. का तर कस्टमर असे सहजासहजीच रेट वाढवून द्यायला तयार नाहीत आणि त्यांना ते निमित्त आहेच की बुवा ती कंपनी कंप्लेंट टाकायची आणि ते हे रेट कंपनीला ती म्हणते तेच रेट देणार आम्ही, तर ते आपल्याला त्यांना पटवून देणं पण अवघड आहे. ह्या सुरुवातीला फार कठीण गोष्टी येतं आणि ते सगळे ड्रायव्हर लोक करीत नाहीत. अजून बी माझे मित्र त्यांना मी विचारत असतो कसं काय बा तुम्ही कसं चालवतात, ते म्हणतात आम्हाला कोण येतच नाही तसं म्हणल्यावर, त्याच्यामुळे आम्ही असंच चालवतो. म्हणजे असं झाल्यावर काय फायदा होत नाही. का तर आता पण 50% लोक असेच बिना मीटरचे चालतात जे ओला उबर रेट देतात तसे. का तर याचा तोटा त्यांनाच होतोय फक्त की जे मीटरप्रमाणे लोकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं मला वाटत नाही इतका फायदा होईल. का तर बरेच लोक आतापर्यंत जेवढ्यांना विचारलं ना मी तुम्ही कसे चालतात भाऊ, तर ते बी त्यांचं बी तेच म्हणणं आहे की बुवा आम्ही असं चालवतो मीटरप्रमाणे, कोणीच येत नाही. म्हणायचं तर आरटीओला काय पैसे फिसे देतात कंपनी का काय काय माहीत नाही, पण ड्रायव्हरच्या विरोधात नियम काढायचं म्हणलं की लगेच एका मिनिटातच नियम निघतोय. पण ह्या सगळ्या गोष्टी इतक्या ओपनली चालू आहेत की ड्रायव्हरला रेट भेटत नाही. आता कंपनी देतात ती वेगळी गोष्ट आहे, पण इथून मागं जेवढा भेटत नाही आणि इथून मागं बी ह्या देत्याने म्हणून ह्याची काही गॅरंटी नाही. कंपनीच्या मनात आलं तरच देतात, ड्रायव्हर शांत बसले की परत तेच रोडवर येतं. हे एक खानदानी परंपरा आहे कंपन्यांची. पण ड्रायव्हरच्या विरोधात नियम काढायचे म्हणजे की लगेच ड्रायव्हरनी ट्रिप कॅन्सल केली की लगेच 100 रुपये दंड लागणार. काय गांजा फिंजा वाढला होता का काय? म्हणजे विषय सांगतो, आता जे नियम नवीन आला तो पेपरला मी काल परवा दिवशी फोटो बघितला, तर असा नियम आलाय वाटतं की बा ड्रायव्हरनी ट्रिप कॅन्सल केली की ड्रायव्हरला दंड लागणार. ह्याचा इतका तोटा होणार आहे कुणाला, कस्टमर लोकांनाच होणार आहे, ड्रायव्हर लोकांना तर होणारच आहे. कसं होणार आहे मी ते तुम्हाला सांगतो. समजा एखाद्या माणसाला एअरपोर्टला हिंजवडीतून अर्जंट जायचंय, तर विषय काय आहे की आतापर्यंत काय होत होतं की बघ गाडी बुक केली आणि ड्रायव्हर कस्टमर लगेच फोन करून विचारायचं अर्जंट जायचं एअरपोर्टला येतोयस का. आतापर्यंत जर ड्रायव्हरला यायचं नसतं तर ड्रायव्हर डायरेक्ट सांगत होता येणार नाही किंवा असा असा प्रॉब्लेम आहे कॅन्सल करा ट्रिप. कस्टमर बी लगेच कॅन्सल करीत होता. का तर जोपर्यंत गाडी जागेवरून हलत नाही तोपर्यंत कस्टमरला कॅन्सलेशन चार्जेस लागत नाहीत. आणि ड्रायव्हरला पण काय फरक नव्हता पडत, त्याचा कॅन्सलेशन रेट जर ड्रायव्हरने ट्रिप कॅन्सल केली तर कॅन्सलेशन रेट कमी पडायचा आणि लगेच दुसरी गाडी शोधायला कस्टमर मोकळा होत होता. पण आता जर असं जर चार्जेस लावले तुम्ही की ड्रायव्हरने ट्रिप कॅन्सल केली तर 100 रुपये चार्ज, कस्टमरने ट्रिप कॅन्सल केली 50 रुपये चार्ज, तर असं झालं ना तर विषय काय होणार आहे की कस्टमर बी ट्रिप कॅन्सल करणार नाही आणि ड्रायव्हर बी ट्रिप कॅन्सल करणार नाही. ड्रायव्हरकडे दोन ऑप्शन येतं की बा कस्टमरला काय हा की बुवा कस्टमर समजा त्याला जायचं नाही तर कस्टमर ट्रिप कॅन्सल करीत नाही तर तो ट्रिप तशीच ठेवणार, जाणारच नाही. जागेवर थांबला तर कस्टमरला नाही इलाज आणि दुसरी गाडी शोधण्यासाठी ते ट्रिप कॅन्सल करावंच लागणार आहे. आणि जरी जागेवर गाडी असली तरी बी आतापर्यंत चार्जेस लागत नव्हते जागेवर गाडी असल्यावर, पण आता जर नियम आला तर 50 रुपये कट होणार आहेत म्हणतात, तर ते चार्जेस लागणार आहेत. आणि ड्रायव्हर बी आतापर्यंत काय कस्टमरने जर ट्रिप नाही कॅन्सल केली तर ड्रायव्हर लगेच कॅन्सल करायचे, पण आता जर चार्जेस लागणार आहेत म्हणल्यावर ड्रायव्हर ट्रिप कॅन्सलच करणार नाहीत. आणि बऱ्याच वेळा असं होतं की एकाच कस्टमरची ट्रिप ओलाला बी येते आणि उबरला बी येते. कस्टमर असं डोकं चालवून की हे याला कॅन्सल करीत नाही म्हणल्यावर समजा उबरला एअरपोर्टची ट्रिप टाकली, उबरची एका ड्रायव्हरने घेतली, तो ड्रायव्हर काय येत नाही, कॅन्सल बी करीत नाही. कस्टमर डोकं लावेन ना की बुवा आता उबरला बुक केली आता ओला बुक करू, त्या ड्रायव्हरकडे बी ओलाच आहे आणि जवळ जे ओलाचं आणि उबरचं दोन्ही फंडा तोच तसंच असतो की बुवा जो ड्रायव्हर जवळ आहे ना की त्यालाच ट्रिप देतं. आणि 100% चान्स आहे की ओलाला ती बुकिंग आली आणि त्याच कस्टमरने जर उबरला बुकिंग केली तर त्याच ड्रायव्हरला ती बुकिंग जाते, असं बऱ्याच वेळा झालंय. त्याच्यामुळं <laughs> जर कसं आहे आतापर्यंत मोकळं होत होतं दोन्ही बी, कस्टमर बी लगेच मोकळा होत होता दुसरी गाडी शोधायला आणि ड्रायव्हर बी मोकळा होत होता दुसरं कस्टमर शोधायला. पण असं जर झालं तर ड्रायव्हर कधीच कॅन्सल ट्रिप करणार नाही. का तर जरी उबरची ट्रिप समजा कस्टमर त्याला जायचं नाही उबरच्या कस्टमरला, तर त्याच्याकडे ओला ऑप्शन आहे ना, लगेच ओला चालू करतोय कस्टमर, तासाने 2 तासाने कवा ना कवा ती ट्रिप कॅन्सल करतोच. का तर ते जोपर्यंत ट्रिप कॅन्सल करत नाही तोपर्यंत ते स्क्रीनवर दिसत ट्रिप चालू आहे म्हणून. <laughs> आता उबरची एक ट्रिप कॅन्सल करायची एक मस्त टेक्निक होती, पण ती बंद केली उबरनी, असं माझा अंदाज आहे. का तर आतापर्यंत माझा कॅन्सलेशन रेट 0 असायचा आणि ट्रिप कॅन्सल केली तरी बी उबरला कळत नव्हती, पण ती आता बंद झाली सिस्टीम असं मला कळलंय एका ठिकाणाहून. का तर आता मी गाडी चालवीत नाही महिना झालं, आणि महिना झालं ती सिस्टीम बंद झालेली, पण कॅन्सलेशन माझा रेट कायम 0 असायचा. <laughs> का तर ती एक मस्त टेक्निक होती, ती आता बंद झाली. आणि विषय राहिला की ड्रायव्हरने ट्रिप कॅन्सल का केल्यावर दंड लागायचा आणि कस्टमरनी दंड लागणार नाही, असं नाही होणार. का तर असं जर झालं की ड्रायव्हरने ट्रिप कॅन्सल केली तर ड्रायव्हरला दंड लागणार 100 रुपये, त्यातले 50 रुपये कस्टमरला भेटणार, असं जर झालं तर हे नियम एकदम चुकीचं आहे. का तर असं जर झालं तर कस्टमर ज्यांना काय का जायचं नाही कुठं ते सुद्धा पैसे कमवण्याचं हे साधनच होईल का तर गाडी बोलवायची आणि जायचंच नाही खाली, ड्रायव्हर कटळून कटळून तर कॅन्सल करीनच ना. तर असं जर झालं तर असं होणारच नाही का तर असं मग खूप फ्रॉड होईल. त्याच्यामुळे कंपन्यांना नाईलाज आणि असे दोन्ही कस्टमरला बी नियम आणावाच लागणार आहे की बा कस्टमर जर काय काय म्हणतोय मी माझी मलाच कळणार, लय दिवसातून व्हिडिओ बनवले असंच होतं. काय म्हणायचं होतं, हा कस्टमर जर खाली गेला नाही तर ड्रायव्हर कटवून कटवून ट्रिप कॅन्सल करणार आहे. आणि असं जर झालं तर असं म्हणजे ड्रायव्हर लोकांची खूप फसवणूक होणार आहे. त्याच्यामुळं हे चालणारच नाही सिस्टीम का तर फक्त एका बाजूने ड्रायव्हरला दंड लागणार, कस्टमरला दंड लागणार नाही, असंच होणारच नाही का तर हे कसं जमणार ना. मग तुम्ही विचार करा की जर असं जर लोकांना माहीत झालं की ड्रायव्हर बोलवायचा आणि खाली नाही गेल्यावर ड्रायव्हर कॅन्सल करतो, त्यातले 50 रुपये जर कस्टमरला मिळायला लागले तर कस्टमर 50-50 रुपयासाठी किती बी ट्रिपा कॅन्सल करेल. <laughs> म्हणजे तुम्ही लक्ष देत असेल मला काय म्हणायचंय. त्याच्यामुळं गव्हर्नमेंटला जरी नियम आणला तरी असा दोन्ही बाजूने आणावं लागणार आहे, ड्रायव्हरला बी आणि कस्टमरला बी. आणि जो नाही आणला ते अतिउत्तम आहे, जर आणला तर हे दोघांना पण तोट्याचं ठरणार आहे, कस्टमरला पण तोट्याचं ठरणार आहे आणि ड्रायव्हरला पण तोट्याचं ठरणार. ज्या ड्रायव्हरला त्या ट्रिपसाठी जायचं नाही तो ड्रायव्हर जातच नाही आणि जातच नाही म्हणजे सरळ त्याच्याकडे ऑप्शन असतं ते ट्रिप तशीच ठेवायची, जायचंच नाही ट्रिपला. कस्टमरला लय गरज असली तर कस्टमर लगेच कॅन्सल करतो, म्हणजे कस्टमरचाच तोटा होतो, ड्रायव्हरकडे दुसऱ्या ॲप चालवायचं ऑप्शन असतं, त्याच्यामुळं <laughs> कस्टमरला जास्त तोटा होणार आहे, ड्रायव्हरला कमी तोटा होणार आहे. फक्त ड्रायव्हरला एकच आहे की बा असं मी ऐकलंय की बा 100 रुपये तो दंड लागणार आहे, कस्टमरला कॅन्सल केले तर 50 रुपये तो दंड लागणार आहे.